नमस्कार, आज ॲग्रोविजनचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये आपल्या S N M ॲग्रोटेकला जे आमच्या पवनी भेंडा या गावाच्या आजूबाजूला जो सगळ्यात जास्त आमचा एस एन एमचा प्रोडक्ट पंचामृत हा चालतो आणि तिथले जे काही रिझल्ट आहे ते आमच्यापर्यंत शेतकरी स्वतः घेऊन आलेले आहे. तर आज अशातलेच आमच्यासमोर एक आणखी महानुभाव शेतकरी आमच्यासमोर आहे. आपण त्यांच्याबद्दल त्यांच्या एरियातला प्रतिक्रिया आणि त्यांनी स्वतः सांगितलं की आमच्या एरियात जो शेतकऱ्यांना रिझल्ट आला आहे तेच पाहून आम्ही तुमच्या एस एन एमच्या स्टॉलपर्यंत आलो आहे. तर जाणून घेऊया कशा प्रकारे झाला आहे. तर
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आनंद कांबळे. मी पवनी अ, चौरास पट्टा जो आहे त्या भागामध्ये मी काम करतो आणि मी फिरताना असं मला आढळून आलं की भेंडाळा जो गाव आहे त्या बा- गावामध्ये जवळजवळ सत्तर टक्के लोक जे आहे हे पंचामृत अ, वापरून राहिलेले आहे. तर अगोदर तर मला काही समजलं नाही की बाबा पंचामृत काय आहे आणि त्यामध्ये मग मी जे आमचे शेतकरी आहे, सघन शेतकरी आहे गुलाबरावजी वैद्य, ते इथे बसलेच आहे. मी यांना यांच्यापासून ते विचारपूस केली तर त्यांनी सांगितलं हे एस एम एन कंपनीचं पंचामृत आहे, ते मायक्रोराजा जे आहे ते आहे. त्यांनी सगळे जे न्यूट्रिशन आहे म्हणजे खते आहे, मायक्रोन्यूट्रॉन आहे या दुसरे फंगस आहे, याच्यासाठी पिकासाठी खूप चांगले आहे, तुम्ही वापरून पहा. मग त्याचा उपयोग जो आहे आम्ही नागपूर या भागामध्ये केला, त्यामुळे आम्हाला असं आढळून आलं का संत्रा पिकासाठी केला, पेरूसाठी केला, फळाचा साईज वाढला, पानाची चकाकी वाढली आणि जे फळं अगोदर जे होते आमच्या संत्र्यावर दोनशे ते तीनशेपर्यंत राहत होते ते फळं आंब्या बहारमध्ये आमचे सातशे ते आठशेपर्यंत गेलेले आहे. तर मी सगळ्या शेतकरी बांधवांना हेच आवाहन करेल की तुम्ही एस एम एन कंपनीचं पंचामृत मायक्रोराजा हे जरूर तुम्ही वापरा.
या ॲग्रोविजनमध्ये आल्यानंतर जे काही तुम्ही आतापर्यंत पाहिलं किंवा ॲग्रोविजन हे शेतकऱ्यासाठी किती उपयोगी आहे याच्यावर तुम्हाला काय वाटतंय?
सर आता हे बघा, भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार त्याच्यात शेतकऱ्यासाठी खूप प्रयत्न करत आहे, परंतु याच्यामध्ये मी आज समजतो का प्रायव्हेट कंपनीचा जो वाटा आहे हा खूप मोठा आहे, कारण त्यांचे प्रतिनिधी जे आमच्या शेतापर्यंत येऊन प्रत्येक प्रोडक्टची जी माहिती देतात ते खरोखर आमच्या याच्यासाठी खूप माहिती म्हणजे पिकासाठी आणि मोसमच्या अनुसार जे सांगतात ते आम्हाला उपयोगी पडते. तर अशा प्रकारचं ॲग्रीव्हिजन जे आपल्या नागपूरला होते गडकरी साहेबामुळे, तर त्याच्यामुळे आपल्या एरियातल्या प्रत्येक शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होतो. आणि जे तुमच्यासारख्या ज्या कंपन्या आहे जे आमच्या बांधापर्यंत येऊन प्रोडक्टची माहिती देतात, त्यामुळे अजून आम्हाला त्याचा चांगला अनुभव जाणवतो. आमचं जे क्रॉप आहे, आमचे जे उत्पादन आहे ते वाढीसाठी खूप मदत होते. आणि आताच मी सरांसोबत बोललो, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे आता माती परीक्षण आणि झाड पाण्याचं परीक्षणचं आम्ही लॅब टाकणार आहे. त्यामध्ये एक थोडे शुल्क घेऊनच, एक नॉमिनल शुल्क घेऊन ते करून देणार आहे. तर ही सगळ्या शेतकरी बांधवांसाठी खूप चांगली संधी आहे. मी त्यांना हे करतो की भाई तुम्ही तुमच्या मातीचं परीक्षण करून घ्या आणि त्यानुसार जे काही अन्नद्रव्य आहे, कसं बॅलन्स टाकायचं आहे ते तुम्ही टाकू शकता.
भरपूर धन्यवाद सर तुमचा. म्हणजे एक प्रोडक्टबद्दल तर आहे, पण तुमची शेतीबद्दल ती आत्मीयता या शब्दातून आम्हाला कळून आली आहे. अ, तुमचा आशीर्वाद असंच आमच्या S N M ॲग्रोटेकसोबत ठेवा. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
शेतकरी माझा जगेल तर दुनिया माझी टिकेल. धन्यवाद.